कवटेमाकाळ बोरगाव येथे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्या वतीने आयोजित श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत आणि शिवसेना बैलगाडा शर्यत अधिवेशन हा महाराष्ट्राच्या अभिमानाचा आणि संस्कृतीचा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला श्रीनाथ केसरीचा मानकरी हेलिकॉप्टर आणि ब्रेकफेल बैजा जोडी ठरली फॉर्च्युनर मानकरी या भव्य स्पर्धेला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली देशभरातून तब्बल पाच लाखाहून अधिक शेतकरी बांधवाने उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार बनले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी आपल्या भाषणात सांगितले की ही केवळ बैलगाडा शर्यत नसून गोमातेचा सन्मान आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीचा उत्सव आहे गोमातेला राज्यमातेचा दर्जा देऊन माहिती सरकारने परंपरा आणि श्रद्धेचा मान राखला आहे या शर्यतीतून ग्रामीण भागात शंभर कोटीहून अधिकची आर्थिक उलाढाल झाली शर्यतीचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे महिला स्पर्धकांचा सहभाग आणि गौरव शर्यतीदरम्यान उपमुख्यमंत्री शिंदेसाहेबांच्या हस्ते शंभर भगिनींना गायीचे वाटप करून त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्यात आला विजेत्यांना थार फॉर्च्युनर ट्रॅक्टर आणि एकशे पन्नास टू व्हीलर अशा अनेक सन्मान चिन्हाद्वारे विजेत्यांचा गौरव करण्यात आला शर्यतीतील विजेत्यांचा लवकरच मंत्रालय मुंबई येथे विशेष बक्षीस समारंभात गौरव करण्यात येणार आहे माननीय शिंदे साहेबांच्या पुढाकारामुळे हा उपक्रम महाराष्ट्राच्या पारंपरिक वारशाला आधुनिक ओळख देणारा ठरला या सोहळ्याला राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत खासदार धैर्यशील माने आमदार राजेश क्षीरसागर आमदार सुहास बाबर माजी आमदार शहाजी बापू पाटील तसेच बैलगाडा मालक चालक शर्यतप्रेमी आणि शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते खर तर आज वेगवेगळ्या दोन प्रकारच्या बैलगाड्या आपण इथे स्पर्धा घेतलेल्या होत्या त्यात एक तीन फेऱ्याचं मैदान ते आता चालू आहे आणि परत म्हणजे त्यामध्ये एका एकदा गाडी सुटली की जवळजवळ सहा साथ ते सात किलोमीटर जाऊन त्यांनी पळून येत हो असेल त्यातला पहिला नंबर निघतो त्याला आपण विजेता घोषित करतो जसं आरत परतच्या मैदानाचा फायनल राऊंड मग असं आहे आणि त्यामध्ये भाऊज हजारे यांचा हेलिकॉप्टर बायजा त्याच पद्धतीने दुसऱ्या बाईला दुसरा जो बहीण होता त्यांच्याबरोबर तो पाटील डेरी भिलोडी यांचा ब्रेक फेल यांनी प्रथम क्रमांकाचं बक्षीस जिंकलेला आहे फॉर्च्युनर गाडी तसंच दोन दो नंबर थार तीन नंबर ट्रॅक्टर चार नंबर ट्रॅक्टर आणि पाच नंबर ट्रॅक्टर अशा अनुक्रमे बक्षीस होते ही हेलिकॉप्टर पाहिजे आणि ब्रेकमॅनला जिंकलेली आहे खूप मोठ मैदान होतं आणि एवढं मोठं मैदान घेणं तुम्हाला आपण मी खर तर गो गो समोर त्या उद्देशानं प्रत्येक मैदान घेत असतो आजचे जे मैदान आहे हे माझं चौथं मैदान आहे ह्याच्यापूर्वी तीन मैदान अगदी यशस्वीरित्या काही कुठला म्हणजे कुठलाही दंगा कुठला घोटळा न होऊन देता म्हणजे कुठलीही पार्सलिटी न होऊन देता यशस्वीरित्या मैदान ही तीन पहिली कीच केलेली आहेत मला वाटतं पहिल्या मैदानाला दोन थार ठेवलेल्या होत्या था। दुसऱ्या मैदानाला एक ट्रॅक्टर होता आणि तिसऱ्या मैदानाला परत ठा थार ठेवली होती एवढी मोठी बक्षीस मागचं कारणच एवढंच आहे की जेवढ्या बक्षीस मोठे असतील तेवढी बैलांना किमती जास्त मिळत आहेत आणि जेवढ्या किमती बैलांना जास्त मिळत आहेत तेवढ्या शेतकऱ्यांचा फायदा जास्त होतो खरं तर मी अडीच वर्षापूर्वी पहिली स्पर्धा घेतलेली होती आणि अडीच वर्षामध्ये चौथी स्पर्धा आज मी घेतो आहे सुरुवातीला जो मी उद्देश ठेवलेला होता की येणाऱ्या काळामध्ये हे शेतकऱ्यांचं अर्थचक्र तयार झालं पाहिजे बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारातून खरं मला ह्याची अपेक्षा होती की पाच दहा वर्षानंतर कुठेतरी हे सुरुवात होईल पण अडीच वर्षापूर्वी लावलेलं रोपटा आज वटवृक्षामध्ये आम्ही खरं तर त्याचं तयार झालेलं आहे कारण आजची उलाढाल जर आपण बघितली श्रीनाथ केसरी बैलगाडी स्पर्धा दा जाहीर झाल्यापासून शेतकरी वर्गा शेतकरी वर्गामध्ये बैल खरेदीच्या विक्रीच्या व्यवहारामध्ये शंभर कोटींची उलाढाल झालेली आहे आणि आज जी स्पर्धा माझी जाहीर झाली झाल्यानंतर ह्याची उलाढाल दोनशे ते पाचशे कोटीच्या घरात पोचलेली आहे पोचणार आहे आणि आज आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदेसाहेब इथं होते आणि शिवसेना बैलगाडी संघटनेच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीने आयपीएल जातं ज्या पद्धतीने प्रो लीग कबड्डी खो खोले जातात येणाऱ्या काही दिवसामध्ये शिवसेना पक्ष भरवणार आहे म्हणजे खरखर शेतकऱ्यांना अजून चांगले दिवस येणार आहेत येणाऱ्या काळामध्ये आणि पुढच्या वर्षीची स्पर्धा ही बीएमडब्ल्यू ची असेल असं आमच्या पक्षप्रमुखांपर्यंत खरं शेतकऱ्यांशी जोडले गेले तर ती मागणी माझी मान्य होईल बक्षीस वितरण कशा पद्धतीने बक्षीस सेम आज खरं आज ह्या फायनलला वेळ होईल दहा वाजतील किंवा अकरा वाजतील दुसऱ्या पॉर्थ्युनरच्या निकालाला आणि येणाऱ्या मी मगाशी ही भाषणामध्ये ही सुद्धा मागणी केलेली आहे की शेतकऱ्याचा सन्मान हा मंत्रालयाचा पुढे झाला पाहिजे शासनाच्या दरबारामध्ये शेतकऱ्याला प परथ्युनर देऊन सन्मान झाला पाहिजे तीही मागणी साहेबांनी मान्य केलेली आहे आणि उद्या किंवा ती तारीख मिळेल